अंबरनाथ बदलापूरमध्ये जर आपण बघितलं तर सहा शाळा ह्या अनधिकृतपणे घोषित करण्यात आलेल्या आहेत. कुठेतरी पालकांनी आता इथे सावध होण्याची गरज आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाची जर आपण महत्त्वाची बातमी बघितली, आपण गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा ही बातमी केली होती की बदलापूर शहरातील काही शाळा ह्या अनधिकृत चालत आहेत आणि त्याचमुळे त्या शासन मान्य नसल्यामुळे त्याच्यावरती कारवाई देखील करण्यात आलेली आहे. आता त्या शाळांची जी आहे आपल्या हातामध्ये यादी आहे, आपण लवकरच जे आहे संपूर्ण माहिती काय आहे ते घेणार आहोत. पण याआधी जर तुम्हीही तुमच्या पाल्याला कुठल्याही शाळेमध्ये घालत असाल तर आजचा हा व्हिडिओ, आजची ही बातमी तुमच्यासाठी अगदी महत्त्वाची ठरणार आहे. संपूर्ण माहिती काय आहे आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेत आहोत. अंबरनाथमध्ये सहा शाळा अनधिकृतपणे घोषित, पालकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. अंबरनाथ तालुक्यातील शिक्षण विभाग, पंचायत समिती अंबरनाथ यांच्या वतीने एक महत्त्वाचे जाहीर प्रकटन करण्यात आले आहे. या प्रकटनात असे नमूद करण्यात आले आहे की तालुक्यातील काही खाजगी शाळांनी शासनाची मंजुरी न घेता वर्ग भरवण्यास सुरुवात केली असून त्या शाळांना आता अनधिकृत घोषित करण्यात आले आहे. या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात येऊ शकते, अशा स्पष्ट चेतावणी शिक्षण विभागाने दिली आहे. तर तुमचा पाल्य कोणत्या शाळेमध्ये शिकतो, ती शाळा अनधिकृत आहे का, याची सर्वात पहिले नोंद तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. पालकांनी आपल्या मुलांना या शाळेमध्ये प्रवेश देऊ नये असे आवाहन आपल्याला करण्यात आलेले आहे. शासन मान्यता न मिळालेल्या आणि अनधिकृत घोषित करण्यात आलेल्या शाळांची जी यादी आहे आता आपल्या हातामध्ये आहे आणि आपण त्या शाळांची यादी जी आहे, त्या शाळांची जी नावं आहेत तुमच्या समोर आता सांगणार आहोत. कृपा करून जर तुमच्या परिसरामधील कुठलेही विद्यार्थी या शाळांमध्ये जात असेल, त्यांना याच्याबद्दल माहिती नसेल किंवा अजूनही असे काही विद्यार्थी आहेत, असे काही पालक आहेत त्यांना सोशल मीडिया जास्त माहीत नाही आणि त्यामुळे त्यांच्यापर्यंत बातम्या पोहोचू शकत नसतील, तर जनजागृती म्हणून तरी तुम्ही कमीत कमी ही बातमी शेअर करा किंवा त्यांना ही इन्फॉर्मेशन द्या. तर त्या शाळा कोणत्या आहेत ज्या अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेल्या आहेत ते आपण एकदा बघूया. तर बघूया बदलापूरमधील अनिरुद्ध हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, म्हणजेच कात्रपला असलेली अनिरुद्ध हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, पनवेल हायवे, बदलापूर पूर्व विभागामध्ये हे जे आहे याला सुद्धा अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा नाव बघूया आपण, अनिरुद्ध हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कात्रप, पनवेल हायवे, बदलापूर पूर्व. तर ही बदलापूर पूर्व मधली असं कॉलेज आणि शाळा आहे, कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज हायस्कूल आहे जे अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तुमच्यापैकी कोणाचे विद्यार्थी जे आहेत, तुमच्यापैकी कोणाचे पाल्य जे आहे या शाळेमध्ये, या हायस्कूलमध्ये शिकत होते का, नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. किंवा तुमच्या परिसरामध्ये ही शाळा सुरू होती, तुम्हाला माहिती होतं का, त्याच्याबद्दल तुमच्याकडे काही इन्फॉर्मेशन होती का, तुम्ही कधी काही याच्यावरती ऍक्शन घेण्याचा प्रयत्न केला का, ते सुद्धा नक्की सांगा. पुढची शाळा कोणती आहे ते आपण बघूया. बदलापूर पूर्व, पुन्हा एकदा बदलापूर पूर्व मधली एक शाळा आहे, श्री चैतन्य टेक्नो स्कूल, ठाणेकर, शिरगाव.
तर ठाणेकर शिरगाव मधली शिरगाव परिसरामधली ही स्कूल आहे, बदलापूर पूर्व मधली, क्षमा असावी, बदलापूर पूर्व श्री चैतन्य टेक्नो स्कूल असं या स्कूलचं नाव आहे. बदलापूर पूर्व विभागामधली पुन्हा ही शाळा आहे आणि ती जी आहे अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. पुढची जी शाळा आहे ती कोणती आहे ते आपण बघूया. गेले काही दिवसांपूर्वी सुद्धा आपण या शाळेच्या समोर उभं राहून हा लाईव्ह केला होता. स्टारलाइट इंटरनॅशनल स्कूल सोनिवली बदलापूर पूर्व, सॉरी बदलापूर पश्चिम, सोनिवली परिसरामधली बदलापूर पश्चिम विभागामधली ही शाळा आहे स्टारलाइट इंटरनॅशनल स्कूल. प्री स्कूल बद्दल जर बोलायचं झालं तर अनेक अशा प्री स्कूल सध्या बदलापूर शहरामध्ये आपल्याला दिसत आहेत. बदलापूरमध्येच नाही तर पूर्ण अंबरनाथ, उल्हासनगर सगळ्या ठिकाणी आपल्या ठिकठिकाणी प्रत्येक विभागामध्ये अक्षरशः प्री स्कूल ह्या आता ओपन होत आहेत. परंतु आपल्या पाल्यासाठी कोणती प्री स्कूल ही योग्य आहे याचं नक्कीच तुम्ही एक योग्य डिसिजन घ्यावे असंच आम्ही विनंती करतो. स्टारलाइट इंटरनॅशनल स्कूल सोनिवली, गाव बदलापूर पश्चिम. त्यानंतर चौथ्या क्रमांकाची स्कूल आहे नेसम इंग्लिश मीडियम स्कूल कुडसावरे, गाव वांगणी पश्चिम. म्हणजे वांगणीमधली सुद्धा एक स्कूल आहे, एक शाळा आहे जी अनधिकृत म्हणून चालत होती, तिला घोषित करण्यात आलेला आहे. सहा नंबरची जी शाळा आहे ती आहे रुद्र इंटरनॅशनल स्कूल डोणे, म्हणजेच वांगणी पश्चिम मधली शाळा आहे. पुन्हा एकदा पुन्हा एक शाळा आहे आपली ती म्हणजे वांगणीमधली नवजीवन इंटरनॅशनल स्कूल. तर ह्या एवढ्या ज्या शाळा आपल्याला दिसत आहेत त्या अनधिकृत शाळा असल्याची यादी आपल्या सर्वांसमोर आलेली आहे. माहिती घेऊया काय आहे. शिक्षण विभागाने ही माहिती पालकांपर्यंत पोहोचवण्याचे उद्देशाने जनजागृतीसाठी जाहीर प्रसार सुद्धा केलेला आहे. तरीही पालकांनी जर यानंतरही आपल्या पाल्याला या शाळेमध्ये प्रवेश दिला तर भविष्यात उद्भवणाऱ्या कोणत्याही अडचणींसाठी पंचायत समिती जबाबदार राहणार नाही, अशीच जी आहे आपल्याला इथे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. शिक्षणाच्या गुणवत्तेसोबतच कायदेशीररित्या खात्री करणे हे पालकांचेही कर्तव्य आहे, असे आवाहन देखील शिक्षण विभागाकडून आपल्याला करण्यात आलेले आहे. तुमच्या याच्यावरती काही प्रतिक्रिया आहेत का ते सुद्धा नक्कीच सांगत चला. एक जर आपण इथे बघितलं तर अंबरनाथ मधली रुद्र इंटरनॅशनल स्कूल वांगणी अंबरनाथ तालुका जो आहे आपला अंबरनाथ येतो, Navjeevan international school Vangani, Aniruddha high school junior college Katrap, Shri Chaitanya techno school, Starlight international school आणि नेसम इंग्लिश मीडियम स्कूल एवढ्या या शाळेंची नावं आहेत. जर आपण बघितलं तर प्रत्येक विभागामध्ये आता प्री स्कूल म्हणू द्या नाहीतर अशा ज्या शाळा आहेत आणि अनधिकृत शाळांचं जे प्रमाण आहे ते वाढत चाललेलं आहे. अनधिकृत म्हणजे याचा अर्थ काय ते सर्वसामान्य जनतेला समजेल या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो. अशी कुठलीही शाळा जी शासन मान्य नाही आहे, म्हणजे जिला शासनाची परवानगी नसताना सुद्धा ती शाळा भरवण्यात येते किंवा ती शाळा चालू आहे, तिला आपण अनधिकृत शाळा असे सुद्धा म्हणू शकतो. सध्याच्या परिस्थितीत जर आपण बघितलं तर भरपूर अशा शाळा आता आपल्याला दिसत आहे जिच्यावरती शासन शासनातर्फे जे आहे कारवाई करण्यात येते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे पालकांनो, प्रत्येक वेळेला आपण आपला कष्टाचा पैसा, मेहनतीचा पैसा जो आहे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी देत असतो, पण तेच भवितव्य बरोबर हातामध्ये आहे की नाही, आपण उज्ज्वल भवितव्यासाठी कोणत्या शाळेमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश केलेला आहे याच्यावरती नक्कीच आपण जे आहे माहिती घेतली पाहिजे आणि त्यानंतरच तुमच्या पाल्याचा जो आहे प्रवेश त्या शाळांमध्ये करा. अजून काही महत्त्वाचे विषय जे आहे शैक्षणिक शैक्षणिक पद्धतीबद्दल म्हणा किंवा शैक्षणिक विषयांबद्दल याच्यावरतीही आपण संवाद साधणार आहोत. त्यातलाच एक प्रश्न आमच्याकडे काही पालकांनी उपस्थित केलेला आहे, त्याचबरोबर काही जे आपले बदलापूरचे नागरिक होते त्यांनी एक प्रश्न आमच्या पुढे मांडला आहे. आज नक्कीच जर विषय निघाला आहे, आपण लाईव्ह करत आहोत, तर या लाईव्हच्या माध्यमातून तो प्रश्न तुम तुम्हालाही पडला आहे का आम्हाला नक्कीच सांगा. याच्यावरती आम्ही फक्त एक तुमचं मत घेत आहोत, काही आमचं असं ऑब्जेक्शन नाहीये किंवा भडकवण्याची आमची वृत्ती नाहीये. आमच्याकडे नागरिकांचा जो एक सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य बदलापूरमधील नागरिकांचा जो प्रश्न आलेला आहे तो फक्त आम्ही तुमच्या पुढे मांडत आहोत. जर तुमच्या छान प्रतिक्रिया आल्या तर आपण त्याच्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ नक्कीच बनवू. प्रश्न काय आहे ते समजून घेऊया. सध्या जर तुम्ही बघितलं तर बदलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खाजगी शाळांचे जे आहे प्रमाण वाढत चाललेले आहे. हरकत नाही, जर आपल्याला टेक्नॉलॉजीनुसार आपल्या मुलांना किंवा पाल्यांना चांगलं भवितव्य घडवायचं असेल तर अर्थातच आपल्याला चांगल्या किंवा खाजगी शाळा आपण म्हणू शकतो त्यांच्याकडे आपल्याला वळायचं आहे. काय भरपूर जास्त जे पॅरेंट्स आहेत ऍडमिशन सुद्धा खाजगी शाळांमध्ये करून घेतात, पण त्या खाजगी शाळेची जी फी आहे ती खरंच सर्वसामान्य जनतेला म्हणा किंवा ती त्या फी अकॉर्डिंग जे आहे विद्यार्थ्यांना, स्टुडंटला तेवढ्या फॅसिलिटी म्हणा किंवा ते शिक्षण प्रोव्हाइड केलं जातं आहे का, असाच प्रश्न आम्हाला पॅरेंट्स म्हणा किंवा नागरिक म्हणा यांच्याकडनं येतो आहे. ते आमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत की तुम्ही या विषयावरती नक्कीच एक लाईव्ह करा. बदलापूरमध्ये अशा कितीतरी खाजगी शाळा आहेत, प्रायव्हेट शाळा आहेत, त्या लाखो फी घेतात, हजारो फी घेतात. सर्वच शाळा अशा नाहीयेत, भरपूर शाळा अशाही आहेत ज्या जेवढी फी घेतात त्याच्यापेक्षा दोन ते तीन पट विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन करतात, योग्य ते त्यांना सुखसुविधा पुरवतात, योग्य ते एज्युकेशन त्यांना पुरवतात. परंतु एखादी पर्सेंट शाळा आपल्याला अशा मिळतात ज्या लाखो फी घेऊन सुद्धा, हजारोंच्या माफत फी घेऊन सुद्धा विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण प्रोव्हाइड करू शकत नाही. त्यांच्यासाठी विद्यार्थी पाल्यासाठी जे आहे पालकांना वेगळे ट्युशन क्लासेस लावावे लागतात, प्रोजेक्ट जे आहे विद्यार्थ्यांना घरी करायला दिले जातात, त्यामुळे कुठेतरी पालक जे आहे ड्युटीवरून थकून येतात आणि त्यानंतर ते प्रोजेक्ट स्वतः घरात करत बसतात. असे असंख्य प्रश्न आपल्याला नागरिकांकडून आलेले आहेत. तुमच्या बाबतीत सुद्धा असंच होतं आहे का नक्कीच सांगा. आपण एक सविस्तर जो आहे लाईव्ह या विषयावरती नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करूया.
हा विषय खरंच गंभीर आहे. तुमच्या घरातही मुलं असेल किंवा तुम्हीही एक कर्तव्यदक्ष पालक असाल तर या विषयांवरती खरंच तुम्हालाही भरपूर असे प्रश्न पडलेले असतील, तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे प्रतिक्रिया देऊ शकतात. आज आपण लाईव्ह केला होता तो म्हणजे बदलापूरसह अंबरनाथ वांगणीमध्ये काही ज्या शाळा आहेत त्या अनधिकृतपणे घोषित करण्यात आलेल्या आहेत. साधारण सहा ते सात शाळांची जी आहे आपल्या पुढे यादी होती, आज आपण ती सांगितलेली आहे. याच्यावरती आपण कशा दृष्टिकोनाने उपाययोजना करू शकतो, जर तुमच्यामध्ये काही तज्ज्ञ नागरिक असतील किंवा तुम्हाला काही याच्याबद्दल फीडबॅक असतील, तुम्ही काही सजेशन देऊ शकत असाल तर नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खरंच महत्त्वाच्या असतात. आपली जी वृत्तवाहिनी आहे, एक लाख दर्शक संख्या असलेली तुमच्या सगळ्यांची वृत्तवाहिनी आहे. अनेक वेळेला आम्ही अशी काही ज्या बातम्या आहेत जे तुमच्या पुढे सादर करतो, धाडस करतो तुमच्या पुढे त्या बातम्या करण्याचा, ते कोणीही करू शकत नाही, हे फक्त आपले बदलापूरच करू शकतं. जसे की आपण काल एक एसीची बातमी केली, एसी लोकलची बातमी केली. त्या बातमीनंतर जर आपण बघितलं तर सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहे ते प्रश्न मांडणारी जर कोणती न्यूज चॅनल असेल, जर कोणती वृत्तवाहिनी असेल तर ती म्हणजे आपले बदलापूर आहे. आपले बदलापूरने तुम्हाला कोरोना काळामध्ये सुद्धा आपले बदलापूर तुमच्यासोबत होतं, इथून पुढेही राहील. फक्त तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की आपले बदलापूरचे जे अँकर्स आहेत, प्रतिनिधी आहेत, तुम्ही फक्त त्यांच्याकडे न बघता पडद्यामागे भरपूर लोकांची मेहनत असते, तर त्या मेहनतीकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्या. आज मी इथे आहे, उद्या दुसरी कोणी अँकर असेल तर तुम्ही प्रतिनिधींशी कनेक्ट न होता तुमच्या कुठल्याही काही बातम्या असतील, चॅनलचा ऑफिशियल नंबर आहे, कृपा करून तुम्ही त्याच्यावरतीच जे आहेत बातम्या देत चला. गेले काही दिवसांपूर्वी जे आहे भरपूर असे कॉल्स आम्हाला येत आहेत की आम्ही आपले बदलापूरमध्ये भरपूर वेळेला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण कोणीतरी प्रतिनिधी आमच्याशी बोलतात, आम्हाला बोलतात आम्ही बातम्या कव्हर करतो किंवा येऊन जातात, बातम्या कव्हर करून जातात, पण त्या बातम्या आपले बदलापूरवरती प्रदर्शित केल्या जात नाही. तर याच्या मागचं नेमकं काय चालू आहे आपले बदलापूरमध्ये, तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण द्या. तर स्पष्टीकरण असं काही नाहीये. सध्या सोशल मीडियाचा युग आहे आणि त्याचमुळे सांगतो, फॉलोअर बेस खूप महत्वाचा असतो. जर तुम्ही एखाद्या तुमच्या शॉपची ॲडव्हर्टाइजमेंट करत आहात, तुम्ही एखाद्या प्रतिनिधींशी कॉन्टॅक्ट करत आहात, तर प्रतिनिधींशी कॉन्टॅक्ट न करता तुम्ही आपले बदलापूरचा जो ऑफिशियल नंबर आहे तुम्ही त्याच्यावर संपर्क करा, तुमची बातमी आपले बदलापूरवरतीच प्रदर्शित होईल. हे चॅनल ॲडव्होकेट मनोज वैद्य यांचं आहे, आधीपासूनच त्यांचं चॅनल आहे. आम्ही फक्त प्रतिनिधी आहोत. आज मी आहे, उद्या दुसरी कोणी येईल, याची प्लीज तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. तुमच्यासोबतही फसवणूक होणार नाही याचीही तुम्ही काळजी घ्या आणि बघत राहा आपले बदलापूर. जर तुम्ही तुमच्यापैकी कोणी सोशल मीडिया एक्सपर्ट असेल, जर तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट रिगार्डिंग अजून जास्त काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आपण तुमच्या दिलेल्या माहितीनुसार नागरिकांपर्यंत ते नक्कीच पोहोचवूया. धन्यवाद, भेटूया पुढच्या बातमीमध्ये.